भरलेल्या या सभेमध्ये आलेल्या माझ्या माता भगिनी, या विधानसभा क्षेत्रातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, नेते, बूथ सांभाळणारे, चिकाटीने काम करणारे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आपली क्षमा मागतो, कारण की सकाळपासूनच कार्यक्रम आणि अजूनही भोकरमध्ये जाऊन पुन्हा नांदेडचे 2-3 कार्यक्रम, असा सगळ्या कार्यक्रमाचा व्यस्त अशा प्रकारचे शेड्यूल असल्यामुळे उमेदवार आणि भास्कररावजी दोन्ही नंतर बोलतीलच, आपल्याला सविस्तर बोलतीलच. दोघांची परवानगी आणि आपली परवानगी घेऊन दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी विशेषतः श्रावण भिलवंडे आणि त्यातल्या त्यात विशेषतः बालाजी बच्चेवारांचं भाषण ऐकायला येऊ लागलं. मी विचार करत होतो, पृथ्वी गोल आहे म्हणतात, पृथ्वी गोल आहे. वधू पक्ष वर पक्ष बघत तुमच्या वर वधू पक्ष आहे, वर पक्ष आहे, परंतु दोन्हीकडून वर्षानुवर्ष एकमेकाची भूमिका सांगत सांगत शेवटी सर्व एकत्र झालो. बघितलं की नाही? याला योग म्हणतात, याला योग म्हणतात. आणि मगाशी अनेक ठिकाणी मी हा विचार केला, अनेक लोकांना वाटत होतं की ही मंडळी कशी एकत्र येतील. अनेक लोकांना वाटत होतं की एकमेकाला वर्षानुवर्ष जी मंडळी पाण्यात पाहत होती, की कोणाची मन, ज्या लोकांची मनं थोड्या वेगळ्या दिशेने जात होती, ही मंडळी येते तर कशी येते? त्याला एकच उत्तर आहे, मोदी है तो मुमकिन है, मोदी है तो मुमकिन है. या भूमिकेला अनुसरून सर्वजण आज एकत्र आलेलो आहोत. कोणाची नजर लागू नये म्हणून काही हॉलला बांधतायत, हॉलला रोज कार्यक्रम होत राहतात, पण कोणाची नजर लागू नये अशा प्रकारचा दैदिप्यमान हा आजचा प्रसंग आहे. आणि तो कायम आपल्या जिल्ह्यामध्ये वातावरण, आपल्या जिल्ह्यामध्ये वातावरण एकोप्याचं वातावरण जे निर्माण झालेलं आहे, भाजपाच्या देशव्यापी नेतृत्वाच्या माध्यमातून जे काही चांगलं घडतंय त्याला कोणाची नजर लागणार नाही, ही गॅरंटी मोदींची आपली घेऊन आपल्या सर्वांना मित्र काम करायचं आहे, ही महत्वाची बाब आहे.
श्रावण बघा, श्रावण म्हणाले, बच्चा म्हणाले की जरा आमचे प्रोडक्शन येऊ द्या. मी ऐकत होतो. मला बच्चेवाल्याला सांगायचंय, आपल्या कारखान्याची प्रोडक्शन कॅपॅसिटी वाढलेली आहे, चिंता करू नका. आपल्या कारखान्याची प्रोडक्शन कॅपॅसिटी वाढल्यामुळे आता प्रोडक्शनमध्ये कमतरता राहणार नाही, कुठेही कमतरता राहणार नाही. आपली क्षमता वाढली आहे प्रोडक्शनची, त्यामुळे कोणी चिंता करायची गरज नाही की मला संधी मिळते की नाही, आल्यामुळे माझं काय होणार, ते आल्यामुळे माझं काय होणार, असं काही होणार नाही. याची गॅरंटी मी तुम्हाला या ठिकाणी सांगू देऊ इच्छितो. त्या सगळ्या कार्यकर्त्यामध्ये एकोप्याचं वातावरण, लोकांना जे पाहिजे ते साध्य आपल्याला करता आलं पाहिजे. लोकांचा विश्वास आपल्यावर आहे, तो विश्वास आपला विश्वासार्हता आपल्या कायम ठेवता आली पाहिजे. हे जर आपण व्यवस्थितपणे लोकांचा विश्वास जर आपण कायम ठेवला तर मला खात्री आहे लोक दुसरी तिसरीकडे कुठेही जाणार नाही, कुठेही जाणार नाही. फक्त लोकांना हे विश्वास असला पाहिजे की ही मंडळी खरोखरच एकत्र आली की नाही. अनेक लोकांनी व्हिडिओ काढले असतील आता बोलताना आणि हसताना, चर्चा करताना, ते घरी जाऊन व्हिडिओ मोठा करून बघणार, खरंच बोलत होते का, हातात हात आहे का? लोकांना विश्वास बसत नाही, खरं काय आहे. आता पुरती आहे की 26 तारखेपर्यंत आहे का 23 तारखेपर्यंत आहे, तसं काही होणार नाही. हातात हात घेतल्यानंतर 100% तसं होणार आहे, चिंता करू नका. एकोप्याने आणि एकमताने आम्ही तुमच्या विश्वासात पात्र राहणार आहोत. त्याच पद्धतीने आगामी काळामध्ये आम्ही सर्वजण हा एकोपा कायम ठेवून देशामध्ये जी विकासाची गंगा वाहते आहे, देशामध्ये सर्वत्र जे एकोप्याचं वातावरण निर्माण करून मोदी साहेबांनी ज्या स्पीडने, ज्या गतीने देशामध्ये काम सुरू केले आहे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर, राष्ट्रीय पातळीवरच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्या पद्धतीने मोदी साहेबांनी विकासाचा हा महारथ ओढण्याचं काम ते करत आहेत, आज आपण पाहता देशातला समग्र माणूस, सर्व समाज आज मोदींच्यावर विश्वासाने काम करत आहे. त्यामुळे फार मोठी गोष्ट आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून मोदी साहेबांनी मोठ्या विश्वासाने ही घोषणा दिली आहे, अब की बार 400 पार. आत्मविश्वास लागतो. नुसती घोषणा निवडणुकीपुरती नाही आहे, तर कुठेतरी जर वारं वाहत आहे, दिसतंय की 400 पेक्षाही जास्त जागा या देशामध्ये भाजप आणि भाजपच्या बरोबर असलेल्या महायुतीमध्ये जेवढे पक्ष आहेत ते सगळे मिळून 400 पार पर्यंत आपण जाऊ आणि देशामध्ये एकजुटीचं दर्शन घडवून आणू. कुठला अडथळा राहणार नाही. देश एक असल्यानंतर, बहुमत असल्यानंतर आपण पाहता निर्णयाची जी गती आहे, निर्णयाची गती आहे, ती गती साध्य करण्याकरता कुठलाही स्पीड ब्रेकर आगामी काळात राहणार नाही, ते तुम्हाला पाहावं लागणार आहे. एक एक जागा, एक एक जागा महत्वाची आहे. एकही जागा इकडे तिकडे जाता कामा नये. आणि त्या 400 पार मध्ये प्रतापरावांची सुद्धा जागा 400 मध्येच आहे. मला मुद्दाम सांगतो, काही कमी होऊ द्यायचं नाही आपल्याला. आपला सर्व भाग लोकांनी मला अनेक वेळा विचारत होते की तुम्ही भाजपात जायचा निर्णय घेतला, म्हटलं घेतला, का घेतला सांगतो म्हटलं. मला सांगा, मागच्या निवडणुकीमध्ये नायगाव विधानसभा मतदारसंघ भाजपचा पुढे होता की नाही? वाटतं 25-30 हजार होता पुढे. त्यावेळेस वसंतराव साहेब तुम्ही ऐकलं नाही, बरोबर आहे की नाही? मग आता ऐकायचं काय कारण आहे? त्यावेळेस सुद्धा तुम्ही त्यांचं ऐकलं नाही. तुम्हाला कमळ पसंत, तुम्हाला मोदी पसंत, तर मलाही मोदी पसंत. तुम्हाला जे पसंत आहे आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुम्हाला जे मान्य आहे ते आम्हाला मान्य आहे. जनमताचा कौल, जनमताचा कौल ज्या नेतृत्वाच्या बरोबर आहे त्या नेतृत्वाला साथ द्यायची अशोक चव्हाणांची प्रामाणिक भूमिका आहे, आपण जाहीर केलं. तर त्यामुळे मी पाहत होतो जनतेचा मूड काय आहे, लोकांच्या मनात काय आहे. राम मंदिराचं ज्यावेळेस उद्घाटन झालं मोदी साहेबांच्या हस्ते, देशातली विदेशातली सर्व मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती अयोध्येला. पण अयोध्येला नाही, नांदेड जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये रोषणाई झाली होती. झाली होती की नाही? लाइटिंग झाली, रोषणाई झाली, रोषणाई झाली, लाइटिंग झाली. आमच्या महिला भगिनी हातामध्ये ताट घेऊन, आरती घेऊन रस्त्याने 5-5, 10-10 हजार महिला त्या ठिकाणी निघाल्या. लोकांनी स्वागत केलं आणि लोकांनी मनापासून भावना व्यक्त केली, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जनतेचा मूड जय श्रीराम, जय श्री श्रीराम असेल तर तुम्ही कुठल्या दिशेने चालला हे वेगळं सांगायची गरजच नाही आहे. म्हणजे सर्वांच्या मनामध्ये ही भावना होती. हे सर्व शक्य झालं ते मोदी साहेबांच्यामुळे शक्य झालेलं आहे. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर G20चा कार्यक्रम दिल्लीत झाला. G20 मध्ये असलेले सगळे देश मोदींच्या नेतृत्वाखाली त्याकडे दिल्लीमध्ये आले. भारत मंडपममध्ये त्या ठिकाणी सर्व देशातील लोक त्या ठिकाणी दिल्लीमध्ये मोदी साहेबांच्या निमंत्रणावर आले आणि मोदीजींचं नेतृत्व सर्वांनी मान्य केलं की G20 सारखा महत्वपूर्ण निर्णय राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर विचार विमर्श करण्याकरता देशातले लोक त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय लोक येतात. उगाच येतात का? भरोसा आहे, विश्वास आहे, भारत एक बलाढ्य देश आहे, भारताचं म्हणणं कुठेतरी लोकांना पटतंय म्हणून लोक त्या ठिकाणी आले. आपण पाहिलं चंद्रयान त्या ठिकाणी गेलं. चंद्रयानामधून चंद्रावर उतरण्याचं जी काही मानस मोदी साहेबांनी व्यक्त केलं होतं प्रत्यक्षात घडलं. चंद्रयानचं मोठं अचिव्हमेंट जे आपण उद्देश साध्य केलं ते लहान गोष्ट नव्हती. लोक एकीकडे लोक देशाचा विचार करतात तर चंद्रावर चंद्रयान उतरवण्यासाठी सुद्धा हिंमत लागते, धाडस लागतं, नियोजन लागतं, ते करून दाखवलं दाखवलं नाही. आणि त्याचबरोबर एकीकडे आपला समृद्धी महामार्ग, एकीकडे रेल्वेचं जाळ, एकीकडे आपली वंदे भारत त्या गाड्या सुरू झाल्या आणि देशामधल्या सगळ्या हायवेला आपण पाहतोय गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये रस्ते आता एवढं झाले की मुंबईला पोहोचायला आता समृद्धीने गेलो तर 5-6 तासात मुंबई आहे. मित्र मला सांगा, विकसित देशाच्या यादीमध्ये आज भारताला नंबर 1 लावायचं कोणी काम केलं असेल तर मोदी साहेबांनी केलं. तर आपण पाहत असताना, निर्णय घेत असताना ज्याच्यामध्ये क्षमता आहे, काम करण्याची धमक आहे, त्या ठिकाणी काम करायची एकंदरीत क्षमता पण पूर्ण विकसित भारताचा त्या ठिकाणी नकाशा डोळ्यासमोर आहे. विकसित भारत, विकसित महाराष्ट्र, विकसित नांदेड आणि विकसित नायगाव हे कुठे होणार? फक्त आपलं सरकार देशामध्ये आलं तरच होणार आहे. उगाच कोणाला तरी निवडून द्या, निवडून देऊन काय उपयोग झाला पाहिजे? जाऊन फक्त विरोधी पक्षात बसायचं असेल तर विरोधी पक्षात बसण्यापेक्षा भाजपचं सरकार आणा आणि त्याकरता आपला खासदार आणा, हा त्यातला महत्वाचा भाग आहे. समजण्याची गरज आहे. उगा कुणीतरी गावात असताना ग्रामपंचायत आली, अमुक आली, ते नगरपालिका आली, एवढं सोपं छोटं काम आहे का? नगरपालिका ग्रामपंचायत ठीक आहे, त्याही आवश्यक आहे, पण नगरपालिका ग्रामपंचायती याच्यापेक्षाही देश कोणाच्या हातामध्ये सुरक्षित आहे, देशासाठी जे पूर्ण विजन आहे, जे पाहण्याची क्षमता आहे, जे करून दाखवण्या इतपत ताकद आहे, फक्त ताकद दाखवली नाही, करून दाखवलेलं आहे, ते दिसतंय आपल्याला. ते पाहण्यापेक्षा उगाच तिगच काहीतरी बोलायचं, हे बेईमान ते मान आणि अमुक तो, काय उपयोग आहे याचा? पाहिलं इतके वर्ष पाहिलंच आहे आपण सगळं, इतके वर्ष पाहिलंच आहे. आणि त्यामुळे मित्र चव्हाण जरी दोन असले तर चव्हाणा चव्हाणमध्ये फरक असतो, हे समजलं पाहिजे आपल्याला. पण एक चव्हाण गेला दुसरा आला, सोपं आहे का? तुलना करता येईल का? काय नायगावकर हुशार आहे, कुठला चव्हाण चालतोय त्यांना कळतं. त्यामुळे उगाच कोणाच्या भलत्या सलत्याच्या नादी लागून आपलं भविष्य आणि भवितव्य. आज नांदेड जिल्हा किती खासदार? 5 खासदार. नांदेड जिल्ह्याला आता 5 खासदार मिळणार आहे. मी तर झालोच आहे खासदार, गोपछडे झालेच आहेत खासदार, 2 खासदार येऊन गेले आणि बाकी 3, प्रतापराव, तिकडे हेमंत पाटील आणि इकडे शृंगारे. 5 खासदार मिळाल्यानंतर राहिलंय काय? राहिलंय काय? आणि म्हणून मित्र मला एवढं सांगायचं आहे, या लोकसभेचे निर्णय जे होणार आहेत, देशाला गती, देशाला मार्ग, देशाला दिशा दाखवणारा निर्णय त्या ठिकाणी होणार आहे. आणि मग नायगावनी मागे राहायचं काय कारण आहे? काही बिलकुल विचार करायचा नाही. क्षुल्लक क्षुल्लक चर्चा आणि भाषणं नामुक्त होत राहतील. आता आगामी काळामध्ये ही क्षुल्लक भाषणं ऐकून करमणूक करा, हरकत नाही, परंतु करमणुकीपेक्षा पुढचे 5 वर्ष अतिशय महत्वाचे. पुढच्या 5 वर्षामध्ये नांदेड जिल्ह्याचं भवितव्य घडवायचं आपल्याला. आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो की सर्व 5च्या 5 खासदार आमचा विकासाचा अजेंडा तयार आहे, आमच्या विकासाचा अजेंडा तयार आहे. आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न, किमान आधारभूत किंमत, पीक विम्याचे प्रश्न, रेल्वे, रस्ते, विमानसेवा, एवढंच नव्हे तर आपल्या जिल्ह्याला, मराठवाड्याला सिंचनाची जी कामं राहिली असेल ती कामं, आणि सगळ्या समग्र विकासामध्ये आम्हाला अविकसित भागाला न्याय द्यायचा आहे. आणि अविकसित भागामध्ये ज्या तालुका जो भाग मागे राहिला आहे त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याकरता आम्ही पाठीच्या पाठी खात्याने काम करू. ही जाहीर गॅरंटी मित्र मी आपल्यासमोर घेत आहे. ही गॅरंटी अशोक चव्हाणांची गॅरंटी नाही, मोदी साहेबांची गॅरंटी आहे. ज्या मोदी साहेबांना सांगा गॅरंटी देणाराही महत्वाचा माणूस आहे ना. उगी कोणी म्हणते मी गॅरंटी घेतो, तुझी गॅरंटी घ्या, तुझी गॅरंटी चालली तर पाहिजे बाबा. गॅरंटी कोणाची चालते? ज्याची मार्केटमध्ये पत आहे. गॅरंटी कोणाची चालते? ज्याच्यावर लोकांचा विश्वास आहे. गॅरंटी कोणाची चालते? ज्याचा अनुभव घ्या, 10 वर्षाचा आपला अनुभव आहे. त्यांनी जे बोललं ते करून दाखवलं. म्हणून मोदी साहेबांच्या गॅरंटीला एक वेगळं महत्व आहे. अन्य कोणी गॅरंटी देणं हे जाऊ द्या, पण माणूस देणार गॅरंटी कोण आहे याची विश्वासार्हता महत्वाची आहे. त्यामुळे मित्र, मला खात्री आहे की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाला एक मजबूत गॅरंटर सापडलेला आहे. एक मजबूत गॅरंटर, उगा चिल्लर गॅरंटर नाही आपला. आपला गॅरंटर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर नेतृत्व लोकांना मान्य आहे. असा गॅरंटर ज्याला मिळतो त्याला भाग्य लागतं आपल्याला, इतका मजबूत माणूस आपला नेतृत्व करत आहे. म्हणून ही गॅरंटी मित्र आपल्या सर्वांसाठी खूप महत्वाची आहे. म्हणून मित्र, बाकी काही विचार करायचा नाही. नांदेड जिल्ह्याला चांगले दिवस नक्की येतील. नांदेड जिल्ह्याचं नेतृत्व शंकरराव चव्हाणांनी केलं होतं. शंकरराव चव्हाणांचा फोटो वापरू नका म्हणून काही लोकांचं म्हणणं आहे, कशाला वापरू नका? ज्यांनी या जिल्ह्याचं चांगलं केलं कोणी का असेना त्याचा फोटो वापरल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आम्हाला परवानगीची गरज नाही. मित्र, आपल्या सर्वांना सांगायचं आहे, काही नेतृत्व असे असतात की जे पक्षाच्या पलीकडे सुद्धा मानणारा वर्ग मोठा आहे. अटल बिहारी वाजपेयीचं नाव या ठिकाणी घ्यावं लागतं की अटल बिहारी वाजपेयीचं नेतृत्व फक्त काही भाजपवाल्यांचं मानलं होतं असं नाही. भाजप बरोबर काँग्रेसमधला एक मोठा वर्ग होता, तो वाजपेयी साहेबांच्या विचाराला मानणारा वर्ग होता. आणि शंकरराव चव्हाण साहेबांना सुद्धा मानणारा वर्ग सर्वपक्षीय वर्ग होता की शंकरराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाला मान देणारा मोठा वर्ग होता, जो आजही कायम आहे, त्यांचा विश्वास ठेवणारा वर्ग आहे. आणि त्यामुळे मित्र, कोणी कोणाचं नाव घ्यायचं आणि कोणी कोणाचं काही गोपाळ मारायचा अर्थ नाही. आता ठीक आहे, निवडणुकीमध्ये चिखलफेक होत राहते, निवडणुकीमध्ये गोष्टी केल्या जातात, परंतु मित्र, दुसऱ्या तिसऱ्याचा विश्वास काही करायची गरज नाही. ही निवडणूक तुमच्या आमच्याकरता महत्वाची निवडणूक आहे. आणि मगाशी कोणी सांगितल्याप्रमाणे भाजपची मतं पक्की आहेतच, 4.25 4.5 लाख मतं भाजपची पक्की आहेतच, पण भाजप बरोबर अशोक चव्हाणांबरोबर जो वर्ग अशोक चव्हाणांना मानणार जो वर्ग भाजपमध्ये आलेला आहे, ती संख्या जरी मोजली तर प्रतापराव 60 लाखाच्या पुढे तुम्हाला मतं मिळाल्याशिवाय राहणार नाही, मला सांगायचं.
ही मंडळी विचाराने बांधलेली आहे. ही मंडळी विचाराने आपल्यावर बांधलेली आहे, विकसित कामाबद्दल आपल्याशी बांधलेली आहे. आणि मला खात्री आहे, या सर्वांच्या मदतीने तुमचं मताधिक्य निश्चित जास्त राहणार. त्यामुळे तुमची मन की बात ही आमची मन की बात, आमची दिलची बात. तुमच्या मनामध्ये कमळ, आमच्या मनामध्ये कमळ, स्पष्ट आहे काय काय. त्यामुळे आपण सर्वांनी प्रतापरावांच्या मागे भक्कमपणे उभं राहा आणि सर्व मिळून त्याला विजयी करू ही गॅरंटी देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.